खोपोली शहरातील सामाजिक कार्यकर्ते आणि परिसरातील झाडांवर अत्यंत प्रेम असलेले वृक्षप्रेमी म्हणून ओळखले जाणारे वकील आकाश सोनवणे यांच्यामार्फत 2 ऑगस्टला खोपोली नगर परिषदेच्या भारतरत्न APJ Abdul Kalam शाळा नंबर 20 शास्त्री नगर या ठिकाणी विविध प्रजातींच्या झाडांचं वृक्षारोपण केलं गेलंय. या घेण्यात आलेल्या कार्यक्रमात निसर्गाचं संरक्षण करण्यासाठी हा छोटासा प्रयत्न सुरू आहे आणि खोपोली शहर आणि इतर परिसरात विविध ठिकाणी वृक्षारोपण करून एक प्रकारचं समाधान होत असल्याचं सांगत सर्वांनी वृक्षारोपणामध्ये सहभाग घेणं काळाची गरज आहे. याबाबत समाजसेवक वृक्षप्रेमी ॲडव्होकेट आकाश सोनवणे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. तर उपस्थित विविध क्षेत्रातील मान्यवरांनी स्थानिक प्रजातींच्या झाडांची लागवड, पर्यावरण जागरूकता आणि संवर्धनावरती चर्चा आणि सामूहिक सहभागानं हरित भविष्यासाठी योगदान ह्या विषयावरती आपलं विचार व्यक्त केलेत. तसंच खोपोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांनी खोपोली शहर हे विविधतेनं नटलेल्या अत्यंत सुंदर शहर आहे आणि अभिमान वाटतो की ह्या शहराचं नेतृत्व करतोय, ह्याबाबत आपल्या भावना सुद्धा व्यक्त केल्या. कार्यक्रमाची रूपरेषा आणि योग्य माहिती पठाण सरांनी दिली. नगरपालिकेच्या शिक्षण अधिकारी जयश्री धायगुडे यांनी आपले विचार व्यक्त करताना प्रत्येकाने आपल्या आईच्या नावे एक तरी झाड लावा आणि त्यांना झाडाचं संगोपन करा असं सांगितलंय. शिक्षण विभागातील जिल्हा उपाध्यक्ष भोपे सर यांनी खोपोली शहरातील शाळा आणि सर्व शिक्षकांचं कौतुक केलंय. तर सामाजिक कार्यकर्ते संजय ओव्हाळ आणि अन्य मान्यवरांनी वृक्षप्रेमी ॲडव्होकेट्स आकाश सोनवणे यांच्या हाती घेतलेल्या कामाचं कौतुक केलंय.
नमस्कार. आज जागतिक पर्यावरण दिनानिमित्त मी महेश मधुसूदन पोटे, माजी प्राचार्य, जनता विद्यालय खोपोली, ज्युनियर कॉलेज खोपोली, वृक्ष लागवड व परसबाग कार्यक्रम आकाश सोनवणे, ॲडव्होकेट आकाश सोनवणे यांच्यामार्फत डॉक्टर APJ Abdul Kalam या शाळेमध्ये आज आयोजित करण्यात आला. आज खऱ्या अर्थानं समाजाला वृक्षांची गरज आहे. सामाजिक बांधिलकी जपत असताना आज पर्यावरणाकडे होणारे जे दुर्लक्ष आहे त्याच्याकडे लक्ष वेधले जाणं हे एक महत्त्वाची भूमिका याच्यामध्ये आकाश सोनवणे हे बजावत आहेत. मी त्यांच्या अनेक कार्यक्रमांना गेलेला आहे. तसा आजही हा या ठिकाणी डॉक्टर APJ Abdul Kalam या शाळेमध्ये होणारा हा कार्यक्रम अतिशय छान पद्धतीनं झालेला आहे. आपल्या पोलीस स्टेशनचे मुख्य निरीक्षक जे आहेत डॉक्टर आपल्या हे हिरेसाहेब, सचिन हिरेसाहेब हे देखील या ठिकाणी येऊन चांगल्या प्रकारे शुभेच्छा देऊन गेले आणि या मुलांमध्ये झाडांविषयी आपुलकी निर्माण करणं ही भावना निर्माण करण्यासाठी आकाश सोनवणेंचे प्रयत्न आहेत. त्या प्रयत्नांना माझ्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.